हा सामन्याला सुरुवात. दोन्ही संघ हे बी सारखे सारखे. महानायक लोणार वर्सेस गुंजखेड. हे बी दोन्ही संघ सारखे सारखे आहेत. बघूया. हा मूर्ती लहान कीर्तिमान दशरथ आला का नाही लोणारचा दशरथ? हा धन्यवाद. नाही का वसत नाही का ते पायथ्या येईल ते का? वा रे वा खेळाडू, ते सुद्धा चढाई करून वापस. पुन्हा महानायक संघाचे नंबर 5 गुंजखेडा वर्षे. दोन्ही संघ सारखे सारखे आहेत मित्र हो. हा एकच पॉईंटच्या हरजीत होणार आहे. दोन्ही संघ चिकाटीने खेळत आहेत, चिकाटी. हा सगळे रेफेरी उभे राहतात. आमचा राहुल बसूनच रेफेरीपणा करत आहे. Raider out, point to Lonar. क्या बात है. हा 8 नंबरचे खेळाडू बघूया. हा ते सुद्धा चढाई करून वापस आलेले आहे. सारखे सारखे दोन्ही संघ. त्याच्यामध्ये जास्ती गुणाची हरजीत होणारच नाही. नजाकत हाय बाहेर गेला. Raider out, point to Lonar. आतून याचं गुणखेडवाले लाबीतून, लाबीची आतून.
सपोर्ट सपोर्ट का आला मी हातात तिकडे काय हातभर पलीकडे.
सिंगल पॉईंट लोणार. गुंजखेडवाले पक्की कॅच करा ना, पक्की कॅच करा, फुसकी कॅच नका करू, पक्की कॅच. अरे वा लोणार, लहान लहान मुलं पण चिकाटीनं.
अरे थांबा ना, रेफरी जिवंत आहेत ना. दिले दिले दिले, दोन दोन दिले ना राहुल, दोन. हा रेडराव पॉइंट गुंजखेड. काय करू नाही गुंजखेड, असं धरायचं. ताकद तुमची, दिमाग का रे मामाचा. हा पॉइंट लोणार. हा पॉइंट गुंजखेड.
पंकज मोहिते ना काय मग दसऱ्या.
हा काशी कॅच केली गुंजखेड. हॅलो, जे संघ नोंदवायचे राहिले असतील त्यांना कृपया पेनरमध्ये या. हाफ टायमाला 2 मिनिटं बाकी आहे. आवाजाकडे लक्ष असू द्या. जे संघ बाकी नोंदायचे राहिलेले आहेत, जे संघ नोंदायचे राहिलेले आहे ते कॅप्टन ताबडतोब माईककडनं या ताबडतोब. टाइम आउट घ्या. 3 पॉईंट का? 3 पॉईंट लोणार. शाबाश, वा वा वा.
चिकाटीचे किती लीडराव पॉईंट टू. खरोखरच लोणार एकच खेळाडूला गुंजखेड. हा 3 पॉईंट टाका लोणारच्या खात्यात. चला उठा उठा गुंजखेड उठा. याच्या पुढे सांगा सर आता. अरे कसं झालं रे, काय व्हायला लागलंय? हा लोणार 13 पॉईंट, गुंजखेड 4 पॉईंट, 1 पॉईंट लोणार गुंजखेडवाले. आणि हाफ टाइमची लास्ट रेड हीच आहे. हाफ टाइमची लास्ट रेड. हाफ टाइम मारा लंबी सर. Half time. हा वरुडचे कॅप्टन इकडे, वरुड वरुडचे कॅप्टन इकडे पेंडॉलमध्ये या. वरुड केनोडचे कॅप्टन बी या. केनोड वरुडचे कॅप्टन या, केनोडचे या.
तुझे बॅट मत मत मन जात करतो.
वारे वा गुंजखेडचे खेळाडू यांना गेम पॅन्ट नाही आली म्हणून फुल पॅन्टवर खेळत आहेत.
ठरकल तो गिटार कल.
असं किती पॉईंट? 3 पॉईंट लोणार.
आता धोनीच पॉईंट दे बरोबर मॅच. ते म्हणतो ना आपण. या दे या.
ये नींद आ रही है यहाँ गिरे ना.
वरुडवाले इकडे या, जवळक्यावाले सर इकडे या, झळके सर. वरुड तांडा, वरुडवाले इकडे या, वरुड जवळक्याचे झळके सर.
साईज करो बा. मेक रेटिंग भटक से ऐकून
वरुड. हा पॉइंट लोणार. हा शेवटचे 3 मिनिटं राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर समोरचा संघ लगेच हजर व्हा ताबडतोब. जय बजरंग लोणार वर्सेस सोमठाणा, हजरच राहा लगेच.
के बजरंग.
पॉइंट लोणार. टाइम थोडा राहिलेला आहे. महानायक लोणार किती गुण? 19. गुंजखेड 6 गुण, 6 19. बाप्पा रे बाप्पा, साईन तिरी 18, हात चालला 19. खेळा खेळा मोकळे खेळा गुंजखेडवाले. अरे माग ध्यान ठेवायला नाही का सासरवाडीला चालला? यायला जाऊ दे. अरे त्याची रेट घ्या, दोघं आहेत का? चला हे रे घे रे रेट, तिघ आहेत.
लावा ताकद गुंजखेडा. वा रे वा, वा रे वा, रेड सगळी रेड खरोखर बार बार ही रेड एकच बार वापस. शेवटचा 1 मिनिट. अरे हाती नाही आला म्हणून सांग, नाही तर एकटाच गडी काफी होता ते. चला शेवटची रेड.